कोल्हापुरातल्या इचलकरंजी या ठिकाणी आता शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. खरं तर आपण ही सगळी भगवी शोभायात्रा खरं तर म्हणू शकतो, कारण हजारोंच्या संख्येनं महिला ज्या आहेत त्या भगवी कपडे, भगव्या साड्या ज्या आहेत त्या परिधान करून या सगळ्या शोभायात्रेमध्ये, पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. खरं तर आपण या दृश्यांमध्ये पाहताय आमदार प्रकाश आवाडे यांच्या पत्नी सोबत मौसमी आवाडे या देखील सहभागी झाल्यास सुरुवात झालेली आहे. कोल्हापुरातल्या याच इचलकरंजीतील काळा मारुती मंदिरापासून ह्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. राम मंदिरपर्यंत जाऊन ही यात्रा संपणार आहे. आपण ही दृश्य पाहू शकतोय. खरं तर हजारोंच्या संख्येनं इचलकरंजीकर जे आहेत ते या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. अनेकांच्या हातामध्ये भगव्या पताका, भगवे पोस्टर्स, भगवे झेंडे जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी स्वतः मौसमी आवाडे देखील आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. मोठ्या संख्येनं महिला या ठिकाणी सहभागी झाल्या आहेत. उद्या राम मंदिरामध्ये त्या ठिकाणी रामाची प्राणप्रतिष्ठा होते आणि या ठिकाणी आपला उत्साह देखील पाहायला मिळतो.
मम्मी बोलते.
काय झालं? उद्या भगवान श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्याच्या निमित्तानं आज पूर्ण इचलकरंजी ही आनंदात डुबलेली आहे आणि त्याच्या प्रित्यर्थ आम्ही भव्य शोभायात्रा आमचा आनंद व्यक्त करण्यासाठी करतोय आणि आम्हाला आनंद की संपूर्ण गाव याच्यामध्ये सामील झालंय आणि ती शोभायात्रा आम्ही काढतोय. धन्यवाद. Jay ShreeRam.
हजारोंच्या संख्येनं महिला भगव्या साड्या परिधान करून या ठिकाणी
हजारोंच्या संख्येनं महिला इथं भगव्या साड्या परिधान करून आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पुरुष पण भगवे कुर्ते घालून, भगवे कपडे घालून आलेले आहेत. एक भगवं वातावरण पूर्ण इचलकरंजीमध्ये झालेलं आहे, त्याचा मनापासून आम्हाला आनंद आहे. Jay ShreeRam.
काही नाही, Jay ShreeRam. उद्याचा दिवस म्हणजे भारतातला हा दिवाळीच साजरी केल्यासारखी आहे, म्हणून सगळ्यांना विशेष सांगू इच्छिते की आपापल्या घरात नक्कीच दिवे लावा, फुलाची सजावट करा आणि घरही सजवा. Jay ShreeRam.
सगळे आवाडे कुटुंबातील सगळ्या महिला होत्या. खरं तर कोल्हापुरातल्या या इचलकरंजीतील शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. मी पुन्हा एकदा या शोभायात्रेचे दृश्य दाखवतो. सुरुवातीला आपल्याला नजर पोहोचेपर्यंत सगळ्या महिला ज्या आहेत त्या या यात्रेमध्ये सहभागी झाल्याचं दिसत आहेत, तर दुसरीकडं त्यांच्या मागे जे आहे ते पुरुष देखील भगवी कपडे परिधान करून या सगळ्या शोभायात्रेमध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे नक्कीच एक मोठा उत्साह जो आहे तो कोल्हापुरातल्या इचलकरंजीमध्ये आता पाहायला मिळतोय. उद्या राम मंदिर या ठिकाणी राम मूर्ती जी आहे ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्याच्याच निमित्तानं या ठिकाणी हा जल्लोष, या ठिकाणी मिरवणूक, शोभायात्रा पार पडताना पाहायला मिळते. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.